नमस्कार, आपण बघत आहात Star Bharat News 19चा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. मी योगिता आपल्यासोबत. आपलं परत एकदा स्वागत आहे. तर चला बघूया आजची विशेष बातमी.
महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी जीवनात कठीण परिश्रम करून मानवधर्माची स्थापना केली. परमात्मा एक सेवक मंडळ नेहमीच निस्वार्थ सेवा करत असतात, परंतु आज काही पक्षनेते याचा गैरफायदा घेत आहे. त्यांच्या ओटांकरता सत्तेच्या खुर्चीसाठी काही पक्षांनी आपली लाज विकून खाल्ली आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची फोटो आपल्या बॅनरवरती लावून बाबांचं नाव बदनाम करत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कधीच कुठल्याही पक्षाचे समर्थन केलेले नाही. बाबांनी निस्वार्थपणे समाजाची सेवा केली, पण काही पक्षांनी त्यांचं बॅनरवर फोटो टाकून खूप मोठी चूक केली आहे. याचा सर्व परमात्मा एक सेवक तीव्र निषेध करत आहे. पक्षांनी मानवधर्म उगमस्थान संस्थान टिमकी नागपूरचे ट्रस्टी किंवा अध्यक्ष, वर्धमान नगरचे ट्रस्टी किंवा अध्यक्ष यांची कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता, कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता महान त्यागी बाबा जुमदेवजीचा फोटो बॅनरवरती टाकण्यात आलेला आहे. म्हणून परमात्मा एक मानव धर्मातील सर्व सेवक याचा तीव्र निषेध करत आहे.
बघत रहा Star Bharat News 19चा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. अशा आणखी नवीन बातम्यांकरिता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.